नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण ठाणे क्लब या ठिकाणी भेट दिलेली आहे, कारण या ठिकाणी दिवाळी स्पेशल असं lifestyle exhibition Kasba event आयोजित असे एक्झिबिशन सुरू आहे. हे एक्झिबिशन 3, 4 आणि 5 ऑक्टोबर वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुमच्यासाठी हे प्रदर्शन खुलं आहे. या ठिकाणी आलेले स्टॉल याच्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चार
नमस्कार, माझं नाव वंदना पवार. माझ्या ब्रँडचं नाव आहे तिशी क्रिएशन्स आणि तिशी क्रिएशन्स हा ब्रँड हँडक्राफ्टेड साडीज, ड्रेस मटेरियलसाठी खूप म्हणजे वेल नोन आहे. तर आता मी जी अशी हँडक्राफ्टेड खण साडी केलेली आहे, मी त्यातल्याच तुम्हाला काही साड्या दाखवते. आणि आपण नंतर असं गोधडीचा पल्लू करतो, त्यातल्या साड्या आहेत. ह्या इथे इकत मध्ये पण आहेत. तर पहिली मी तुम्हाला इकतची साडी दाखवते. इकत मध्ये आपण असं हाफ हाफ पॅटर्न साडी केलेली आहे. ही साडी, त्याचा पल्लू आणि प्लेट्स अशा असणार आहे. खणामध्ये आपण असे वेगवेगळे पल्लू, म्हणजे आपण फॅब्रिक पासून साड्या करतो.
वाव, वेगळंच काहीतरी पाहायला मिळालं, छान वाटतंय.
ही पूर्ण साडी नक्कीच. आणि हे आणि प्रत्येक आणि आपलं वैशिष्ट्य म्हणजे आपण प्रत्येक साडी फक्त एक ते दोनच करतो, फार नाही करत, कारण मग ते ज्या कोणी घेतील त्यांच्याकडे तो युनिक पीस राहायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे मी कस्टमाइज वगैरे करून देता?
कस्टमायझेशन म्हणजे नाही होत, कारण आमच्याकडे जसे जसे फॅब्रिक्स असतील त्यानुसारच आम्हाला करायला लागतं ना, म्हणून.
अच्छा, ही साडी.
हे बघा, हे आजीची गोधडी साडी आहे आणि ही पूर्ण साडी अशी असणार आहे.
अच्छा
त्याला बॉर्डर आणि त्याचा पल्लू हा असा असणार आहे.
अच्छा
याला आम्ही आजीची गोधडी हेच नाव दिलंय या साडीला.
अच्छा, या साडीचं नावच आहे ते.
हो, नावच ते आहे. वो एक अजरक भी देना. आणि हे इरकल विथ कलमकारी, म्हणजे ओरिसाचं आपलं हे कलमकारी आणि आपल्या महाराष्ट्रातलं इरकल असे दोन स्टेट्सना आम्ही एकत्र घेऊन काम करतोय, त्यामुळे त्या साड्या जास्त छान दिसतात.
अरे वा.
नंतर हे अजरक मध्ये केलेलं आहे, ब्लॉक प्रिंट मध्ये. त्या पण अशा आपण हाफ हाफ पॅटर्न केलेला आहे. प्लेट्सला हे येईल आणि हे तुमच्या पदरावरती येईल.
अच्छा, आणि त्याच्यावर जे ब्लाऊज वगैरे आहेत ते
त्यात हो, ब्लाऊज पीस सगळ्या हँडक्राफ्टेड साड्यांचे ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणारच आहे. हा, हे पण मी खणामध्ये केलेलं आहे.
ते का?
खणाचा दुपट्टा आणि त्याचं हे कुर्ती मटेरियल.
वाव, छान वाटतं.
तो एक दुपट्टा निकाल के दिखा. हा एक दाखवते मी तुम्हाला दुपट्टा ओपन करून. ह्याच्यात सुद्धा तुम्हाला सगळे युनिक पीस, युनिक कॉम्बिनेशन मिळतील आणि सॉफ्ट खण आहे आपला. हे बघा, हा दुपट्टा आहे आणि त्याच्यावरती हा कुर्ता. पॅटर्न मी पूर्ण करून दिलाय, तुम्हाला फक्त स्टिच करायचंय.
अच्छा, आणि याची प्राइस काय मग ड्रेसची, साडीची?
ह्याचे प्राइजेस आहेत, ह्याचे 2550 पासून आहेत आणि माझ्याकडे ड्रेसचे प्राइजेस 1250 पासून स्टार्ट आहेत आणि साड्यांचे प्राइजेस सुद्धा 1250 पासून स्टार्ट आहेत.
अच्छा
म्हणजे इकॉनॉमिक रेंज पण आहे आणि हाय रेंज पण आहे. तिशीच्या स्टॉलला जर का भेट द्यायची असेल आणि फोन करून यायचं असेल, कारण ठाण्यामध्ये आमचं स्टुडिओ सुद्धा आहे, तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9892815412.
अच्छा.
परत एकदा.
नमस्कार, मी मिताली. आपण कसबा एक्झिबिशन मध्ये आहोत. माझा स्टॉल नंबर आहे 13. दिवाळीसाठी आपल्याकडे बरेच वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. दिवाळीसाठी मेटलचे दिवे आहेत, मातीचे दिवे आहेत, असे वेगळ्या डिझाईन मध्ये देखील दिवे आहेत आपल्याकडे. त्यानंतर आपल्याकडे मातीचे पावलं आहेत दिव्यांमध्ये. याच्यामध्ये 4 कलर आहेत आपल्याकडे. हे एक वेगळं डिझाईन आहे मोराचं, तुम्ही बघू शकता. नंतर बटरफ्लाय मध्ये आहे, मातीचे दिवे आहेत. हे सोया वॅक्स आणि बीज वॅक्स पासून बनवलेले दिवे आहेत, टी लाईट candles. नंतर आयुर्वेदिक उटणं आहे, उटण्याचं साबण देखील आपल्याकडे आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे इकडे मागे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत. त्यानंतर शुभ लाभ आहे वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. रांगोळ्या आहेत MDF मध्ये आणि आपल्याकडे पंचगव्य पासून बनवलेले उदबत्त्या देखील आहेत, जे केमिकल फ्री आहेत आणि धुराचा देखील त्रास होणार नाही. आम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर देतो. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819293671. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव सुचिता ओगळे आणि माझ्या ब्रँडचं मिमी अँड मोमो किड्स वेअर आहे. आमचं न्यूबॉर्न बेबी पासून स्टार्ट ते 5 वर्षापर्यंत आहे.
अच्छा, डिझाईन छान छान दिसत आहेत ना?
हो, हे नवीन आता 6 मंथ पासून आहे हे.
अच्छा, 6 महिन्यापासून.
6 महिन्याचे. हे मुलांचे शर्ट असे.
अरे वा, मस्त आहे.
तर हे आता मुलींसाठी हे असे थोडे
पार्टी वेअर.
3 पीस आहे ते.
आणि समोरचे काय ते कुर्ते आहेत का?
हा, हे कुर्ते, हे असे कुर्ते.
आणि छान वाटतायत ना कलर वगैरे.
हे असे लावले.
हॅलो, माझं नाव भूपेश ठाणेकर. आपण आता सध्या आहेत उत्सवा माझ्या ब्रँडच्या स्टॉलमध्ये. आपल्याकडे दिवाळीसाठी सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. स्टार्टिंग फ्रॉम कंदील, एक एक हँडमेड कंदील आहेत हे, व्हेरी ड्युरेबल. अलॉंग विथ आपल्याकडे वेगवेगळ्या टाईपचे दिवे आहेत. हे हँडमेड रांगोळीज आहेत. परत हे सध्या नवीन आहे मार्केटमध्ये, हँडमेड आपल्या ओरिजिनल रांगोळी आहेत.
फॉर्मल.
जिथे महिलांना रांगोळी किंवा म्हणजे मुलं पण रांगोळी काढू शकतील.
हो हो, येस, बरोबर.
हे कंदील आहे.
हे इलेक्ट्रिक आहेत का?
हा.
इलेक्ट्रिक आहेत का हे?
हो, इलेक्ट्रिक आहे, बॅटरीवरती ऑपरेटेड आहे. हे पण आपलं कॅन्डल आहे.
अरे वा,
एक युनिक पॅटर्न मध्ये.
आणि हे पण दिया वगैरे वेगळेच आहेत ना पॉटमध्ये?
हा, हे दिया वगैरे सगळे हँडमेड आहेत आणि आपण पेंटेड आहे. जसं हा एक युनिक आहे, हे मॅजिक दिया आहे. त्या मॅजिक दियामध्ये कसं आहे की इथे खालून ऑइल टाकायचं आणि इथे वरती वात सोडायची आणि कनेक्ट करायचं. ऑइल परत रिव्हर्स मध्ये येणार नाही या याच्यामध्ये.
कितीला येतो?
हा याची प्राइस आहे मॅजिक दियाची ₹300 स्मॉल.
अच्छा, 300. शंखामध्ये पण आहे.
आणि हा एक त्याच्यामध्ये मोठा आहे मॅजिक दिया, हा 550चा.
अच्छा, आणि
हॅलो.
हॅलो.
मी अनुजा रेगे आहे. माझं ब्रँड आहे रंगबाय अनुजा. मी सेंटेड candles बनवते आणि लिप्पन आर्ट बनवते.
ही पण आहे.
हा, आता दिवाळीसाठी खास कलेक्शन आहे. हे फ्लोटिंग candles आहे, हे पाण्यात फ्लोट करतात. आणि हे पॉट कॅन्डल आहे. तुम्ही गिफ्ट, ऍज अ गिफ्ट म्हणून द्यायला तुम्हाला ऑप्शन चांगला आहे.
छान.
त्याशिवाय हे पण आहे, हार्टवाले आहे, हार्ट उरली. हे आहे, हे लोटस उरली आहे.
अच्छा, लोटस आणि छान दिसते.
हा, हे दिवाळीसाठी खास कलेक्शन आहे. हे पण आहे, लोटस उरलीमध्येच येतं. त्याशिवाय हे टी लाईट कोस्टर्स आहेत.
खूप छान छान.
हे सगळे लिप्पन आर्ट्स मध्ये बनवले.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे याच्यामध्ये?
स्टार्टिंग प्राइस आहे 70. हा लड्डू कॅन्डल आहे.
अरे वा.
हा 70 रुपयाला आहे.
माझं नाव प्रणाली ठाकूर आणि तुम्ही संज्योत या प्रोडक्टला व्हिजिट करतायत. माझे सगळे प्रोडक्ट्स सोलारवरती आहेत आणि चार्जिंग वरती सुद्धा आहेत.
सोलार. अच्छा, चार्जिंग वरती पण.
हो, हा सोलार पॅनल आहे. ह्याला आपल्याला उन्हात ठेवायचंय 1 ते 2 तास आणि जेव्हा आपल्याला त्याला वापरायचं असेल तेव्हा हे डॉट टू डॉट मॅच केलं की आपण ह्याला 12 तास वापरू शकतो.
अच्छा, उन्हामध्ये ठेवून. अरे वा, छान आहे.
आणि ह्याला आम्ही प्रत्येकाला एक चार्जिंग पॉइंट दिलेला आहे. आता ही पंटी बघा, ही किती सुंदर पंटी आहे.
ओके, चार्जिंग.
तुम्ही दिवाळीला पण ऑर्डर देऊ शकतात मला. ही मातीची पंटी आहे, तिच्या खालती पॅनल आहे, सोलार पॅनल.
हाय, मी Varsha from brand name Reva by Megh Varsha. तो स्टॉल नंबर आहे 20. आमच्याकडे तुम्हाला पूर्ण हँडलूमचे प्रोडक्ट्स मिळतील, which is handloom kurtis, हँडलूमचे one piece dresses, हँडलूमचे tunics आणि काही फेस्टिव्ह वेअर पण आहे, जसं मी घातलेलं आहे फुल फेस्टिव्ह वेअर. सो सिल्क मधले आमच्याकडे हँडलूम मध्ये हे अशा प्रकारचे कुर्तीज तुम्हाला मिळतील, जे गामठी वर्क मध्ये बनवलेले आहेत आणि ही साईज 5XL पर्यंत पण अवेलेबल आहे. सो ज्यांना प्लस साईजचे हवे ते सुद्धा व्हिजिट करू शकतात. त्याच्यानंतर आपल्याकडे हे असे इंडो वेस्टर्न वेअर आहे, जे एस्पेशली मुलींना खूप आवडतात. त्यांना इंडियन घालायचं असतं, पण तरी सुद्धा it should look like western, so असे पण अवेलेबल आहेत. आपल्याकडे अजरक मधले खूप ट्रेंडी कुर्तीज आहेत, जे फेस्टिव्ह वेअरला ऍज वेल ऍज रेग्युलर वेअरला सुटेबल आहेत.
There are very beautiful kind of designer sets.
खूप छान वाटत.
जसं याला दोन्ही बाजूला पॉकेट्स आहेत.
पॉकेट.
शिवाय पॉकेट्सच्या खाली पण डँगलर्स असे दिलेले आहेत. फुल एम्ब्रॉयडरी वर्क आहे. त्याच्यानंतर असे प्युअर खादी मधले बट स्टील लुक्स एलिगंट अशा टाईपचे कुर्ती पण आहेत.
अच्छा, आपल्याकडे कुर्तीज मध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे?
आपल्याकडे कुर्तीजमध्ये साधारणतः स्टार्टिंग प्राइस 800 पासून 1500 पर्यंत आहे आणि सेट्स मध्ये 2500 पर्यंत आहे.
अच्छा.
सो तुम्ही नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर 20, रेवा बाय मेघवर्षा.
होते 650 ते 2200 पर्यंत.
अच्छा, छान वाटतात सगळे दिवे वगैरे, पणती वगैरे पण छान वाटतात, समई.
आपल्याकडे ब्रास आहे, व्हाईट मेटल आहे.
हाय, माझं नाव आहे देवीश्री चव्हाण. आमच्या ब्रँडचं नाव आहे श्री कलेक्शन. आमच्याकडे हँडलूम साड्या आहेत, तसेच सिल्कच्या साड्या आहेत. सिल्कमध्ये आमच्याकडे इरकल, पैठणी, परत अशी ही कॉटन पैठणी आहे, नारायणपेठ आहे. तसेच आमच्याकडे या कॉटनच्या सुद्धा साड्या आहेत प्लेन मध्ये. त्याच्यावर आम्ही हे कॉन्ट्रास्ट असे ब्लाऊज पीस ठेवलेले आहेत.
अच्छा.
तसेच आमच्याकडे हे हँड पेंटेड ब्लाऊज पीस आहे. म्हणजे तुम्ही असं कोणत्याही साडीवर, असं आता ही पैठणी आहे, त्याच्यावर तुम्ही असं पेंटेड ब्लाऊज असा वेअर करू शकता.
ब्लाउज पीस. आणि हा जो ब्लाउज पीस आहे तो किती मीटर आहे?
हा 1 मीटरचा असतो पूर्ण.
1 मीटरचा असतो ना?
हो, पूर्ण 1 मीटरचा असतो.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
हा, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे बघा. ही एक डिझाईन आहे, ही बघा.
छान वाटते. आणि प्राइस काय आहे याची?
असं तुम्ही कोणत्याही साडीवर मॅच करू शकता.
प्राइस काय?
प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे, म्हणजे 750 पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
आता ही पूर्ण प्लेन साडी आहे, त्याच्यावर असं तुम्ही हे ब्लाउजेस मॅच करू शकता.
नमस्कार, माझं नाव अमृता आणि माझं ब्रँडचं नाव आहे आर्य आदित्य आर्ट्स. आम्ही दिवाळीसाठी स्पेशल रांगोळ्या, रेडी रांगोळ्या घेऊन आलेल्या आहोत. बॉर्डर्स मध्ये आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. 10+1 तुम्हाला डिझाईन्स दिसतील. रेडी रांगोळीचे भरपूर ऑप्शन्स आमच्याकडे अवेलेबल आहेत.
ते समोरची पण छान वाटते. किती म्हणजे प्राइस काय त्याची?
ही माझ्याकडे रेडी रांगोळी 50 पासून 800,000 पर्यंत अवेलेबल आहे.
अच्छा.
दिवाळीसाठी स्पेशल आमच्याकडे या रेडी या पण रांगोळ्या आहेत.
ते हळदी कुंकुम आहे ना?
हा, हे हळदी कुंकू आहे. हे आमच्याकडे 12 महिने अवेलेबल असतं. त्याच्यात बऱ्याच डिझाईन्स आहेत. गिफ्टिंगसाठी तुम्ही आराम घेऊ शकता. नंतर दिवाळीसाठी आम्ही टी लाईट्स घेऊन आले. हे पूर्ण हँडमेड आहे.
आणि काही
स्टेन्सिल्स आहेत. स्टेन्सिल्स मध्ये पण बरेच व्हरायटी आहेत. फ्रीज मॅग्नेट्स आहेत, गिफ्टिंगसाठी यूज करू शकता. तसेच आमच्याकडे मराठी महिन्याच्या फ्रेम्स आहेत, किचन होल्डर्स आहेत, शुभलाभ आहेत आणि बरीच व्हरायटी आहे. तर नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे 20. Thank you.
नमस्कार, आमचं ब्रँड नेम आहे लुमी ज्वेल्स. आम्ही स्पेशली कोरियन इम्पोर्टेड ज्वेलरीमध्ये डील करतो. आमचा स्टॉल नंबर आहे 23. तुम्ही नक्की कसबा एक्झिबिशनमध्ये व्हिजिट करा. आमच्याकडे तुम्हाला बघायला मिळेल various types of bangles, earrings, bracelets, सगळे कोरियन इम्पोर्टेड आहेत आणि लग्नाचे पण ज्वेलरीज आहेत which are anti tarnish, waterproof आणि एकदम युनिक कलेक्शन बघायला मिळेल जे तुम्ही इतर कुठेही नाही तुम्हाला दिसणार. त्याच्यामुळे नक्की व्हिजिट करा. Thank you.